काम बघा कसं चाललंय आमचं. कशी गाडी गाडी खेळती बघा आता.
ती गाडी आहे, जाते ज्वारी दळायची.
हा ना.
जाते ऊस पाणी आणि गाडी गाडी खेळती बापटे.
ए पावभाजी खायला.
हे आपलं ते हे आणलं का?
कुठं आणलं तिथे तिथला?
साग बाय.
नेला ती बाईने.
हो, तिथं आहे बाकडे.
अगं त्या बाईने नेला.
कपड्या कपाट आहे ना त्याच्या पाठीमागे ठेवले मी रात्री.
आणून ठेवलाय दीदी. कशी तोंड करते बघा आमची सिद्धी.
अयो, केसर तिथला आणायला पाहिजे होतं नारळ तर.
अगं बाई, राहिलं का आता? कसं करायचं?
आम्हाला इथं नारळ फोडला होता, कुठं तर फेकलाय त्या दिवशी.
असं कुठं तरी बघा गावन. म्हणजे इथून सुरुवात आहे आमची बघा.
काय करता, ज्वारीच्या पापड्याच लेट झाल्या. मेन ज्वारीच्या पापड्यांचीच ऑर्डर आली.
जेवण वगैरे करून आलोय आम्ही आता. हा ना?
पापड्याची ऑर्डर आहे.
बोला ना, काय म्हणताय?
दीदीला काय होतंय?
काय म्हणताय?
काय बोलले आता तुमच्या व्हिडिओ बघा बाई किती.
अगं बाय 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 बाय. आता तिला केसर हुडकायला आलं आणि ती बाबीला आवाज देते आमच्या. ही ज्वारी अशी भिजत घातली होती, 3 दिवस भिजवावी लागते हिला. आणि आता जात्यावर दळायची, ह्या जात्यावर दळायची बघा. आणि मग तुमच्यापर्यंत छान छान पापडी येती ज्वारीची, सालपापड्या म्हणतात त्याला. कोण म्हणलं होतं मी, कोण म्हणलं होतं मी केसार घेऊन येते केसार.
कसली मांडी जातं धुवायला लावलं, मांडायला लावलं.
बाई तुला दळायचंय का ग? मग कमून बसली ग बाई इथं? बरं नाही का ग दादू तुला? होय, कुचमलाय दादू आमचं.
हो, हा बघा, हे 20 वाले
हा हा, आम्ही कलिंगडाचा बिझनेस करतो बरं का.
आणि हे 30 वाले.
खुट्टा बसवायची पद्धत बघा. हा
20 ची, 20 वाली, 20
थांब शिव माग सर.
20 वाली.
बघ कसं आहे दणका. अय पाळी बघ, बसवला खुट्टा.
बघू ज्वारी
बाई गाणं म्हण की एक.
हा
गाणं म्हण.
ये ग ये ग बा, ये ग ये ग बा.
अशा ऑर्गॅनिक पद्धतीने ज्वारीचे पापड मिळतील जात्यावर दळून ज्वारी ही भिजवून असे.
लावशील हात बघा नुसतं तोंड माझं.
असं पीठ शिजवायचं काम. काल जात्यावर ज्वारी दळलेली ते शिजवून घेतले पीठ ज्वारीच्या पापड्या. याच्यात तीळ आणि ते टाकलेले. एक आदन झाले आमचं, घालून आले ताई. स्वाती ताईने आणि ताईनेच घात. मी गेले होते बाहेर, आईला मिरच्या आणि दही नेऊन दिलं. पेट्रोल टाकून आणलं गाडीत, परत गावात जायचं म्हणून. तोपर्यंत त्यांनी घेतले एक आदन आणि दुसरं आदन शिजतंय. असं लई काम आहे उन्हाचं, लई काम. किती उरकलं तरी उन्हाचा कार होतोच.
तर मग अशी पिठात शिजवलं, आता वरती आणून घालून पण झाल्यात. हे बघा अशा घालतात ते स्वातीताई आणि त्या ताई.
तिथं मध्ये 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 पलीकडचं. हा, तिथं पुढं पुढं. हा, टाक तिथं.
<laughs> कसं पातीला धरलंय, कुठं पळी चालली सध्या. इथं पण बसतील बघा. हंगा असं जमलं गाड्या. तुम्हाला मटणाच्या पंक्तीत वाढाय ठेवाय पाहिजे दोघीला.
मग ती वाढतोच की ती प्रॅक्टिस आहे आम्हाला.
हा ना, हे काय असं हा बघ.
अगं पंक्ती मटणाच्या पंक्तीला जोडी ती पाहुणा पाहिजे ओळखीच, तरच मज्जा आहे.
हा खरंय बाई. तर झाल्यात अशा घालून पापड्या, साल पापड्या म्हणतात गावाकडे ह्याला. तर ज्वारीच्या पापड्या हो सत्या इथं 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 हो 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 इथं हो. हा घाल तिथं.
जरा अजून आहे का?
किती कागद भरले? 1 2 3 4 5 कागद भरले म्हणायचं.
हो तू का आणि ताई.
तिथं पुढं पुढं.
हो का आणते त्या ह्याच्यामध्ये एक घाला बारकी, त्या दगडापाशी पण एक बसती बघा.
ती फिरवते.
इथं लाल मिरची आमची वाळली मसाला करायचा आहे. ह्या शेवया करून आणल्यात, उन्हाला ठेवल्या होत्या, घरच्या आहेत बरं का आपल्या, ऑर्डर पण मिळते. उन्हातून आल्यात, एक पाणी पितंय, मोबाईल बघतंय.
पाडव्याचं.
हा,
इथं बाजरीच्या पापड्या भाजून आणल्या त्या
पाडव्याचं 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 शूटिंग योगिता
कुठे केलं शूटिंग?
आणि ते खायचं चालू.
शिंदे, गणेश शिंदे.
आ उन्हातून आल्यावर गार गार पाणी प्यायला लय बरं वाटते. होय सत्य.
गरम प्यायचं असतं, गरम.
हा ती काय गरम तांब्याच घेऊन बसली बघ. <laughs>